नमस्कार मॅम, lokmatbhaktiमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
आता तुम्ही बरीच उदाहरणं सांगितलीत, तरी हा प्रश्न आहे आपल्या लिस्टमध्ये की रेकीची काही उदाहरणं सांगा ना, जी तुमच्या एकदम चांगल्या लक्षात आहेत, तुमच्या स्टुडंटला किंवा तुम्ही ज्यांना कन्सल्ट केलं त्यांना.
येस. नाही, मी अजून एक सांगेन तुला की एक असे स्टुडंट आणि ते लक्षात राहिलं माझ्या जास्ती की त्यांची मुलगी प्रेग्नंट होती आणि 8वा महिना असेल आणि रात्रीचं तिला म्हणजे मला त्यांनी 3:45 वगैरे असं 3:30 3:45 असतील, तर पहाटेच्या वेळेस तिला त्रास व्हायला लागला.
हं, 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 हं,
सो दोघीच आई आणि मुलगी घरात, त्यामुळं त्या म्हटलं की मला काही सुचेना मी काय करू.
हं, हं,
तरी आता जाऊन रिक्षा घेऊन, आता एवढ्या म्हणजे पहाटेच्या ह्याच्यात रिक्षा मिळणं पण कठीण, तरीसुद्धा ती म्हटली मी तेवढं तिला त्रास होत असताना मी बसले, 5 मिनटात रेकी केली की बाबा सगळं छान होऊ दे.
हं,
आणि मग ती बाहेर आली, बाहेर ती पडायला मुलीला घेऊन आणि तिच्या शेजारी पण बॅग घेऊन बाहेर पडायला.
हं.
तो चालला होता फॉरेनला, त्यामुळं तो पहाटे बॅग घेऊन बाहेर पडला आणि त्यांना आंटी कुठे चालला एवढ्या पहाटे? मग ती म्हटली नाही रे, हिला त्रास व्हायला लागला, त्यामुळं आता मी तिथे हां हॉस्पिटलला मग तो म्हटला मी नाही तरी एअरपोर्टला चाललो आहे, तर मी तुम्हाला सोडून जातो.
हॉस्पिटलला जावं लागेल. हां. वाह!
पण ती म्हटली ना कसं तुझं टाईम, तुझा फ्लाईटचा टाईम होता, तर तो म्हटला 3 तास आधी पोचायचं असतं, 5-10 मिनटं तुमच्यासाठी. आणि तो म्हटला की तुमचं हॉस्पिटल पण तिने सांगितल्यावर की ऑन the vetch आहे, फक्त ते गल्लीत टर्न मारायचं, तिथे एक 10 मिनटं जातील माझी, आणि त्याच्याने काय फार हे होणार नाही, चला.
त्याच रूटला आहे. हां. हं,
सो सी reiki काय म्हणजे मला पण इतकं छान वाटलं की त्यांनी तिथे हॉस्पिटलपर्यंत सोडलं तिला. एकतर हे झालं ऐकलं, आणि त्याच्याच दुसऱ्या दिवशी असं पण एक म्हणजे तिची मुलगी 10वीत होते, सो पेपरला नवरा जाता जाता तिला मुलीला पेपरला सोडलं आणि तो ऑफिसला गेला.
हं,
पण ऑफिसला पोचल्यावर त्यांनी फोन करून सांगितलं, अगं तिचं जेव्हा मी तिला हॉलमध्ये सोडलं ना तर तिचं प्रचंड डोकं दुखत होतं.
हं,
तर हिला आता 10वीची परीक्षा, कोणाला टेन्शन येणार नाही, तिला इतकं टेन्शन आलं, ती लगेच reiki करायला बसली बरं का. मग तिने मला सांगितलं, मॅम मी लगेच नवऱ्याचा फोन आल्या आल्या 10 मिनटं reiki केली, दुपारी परत reiki केली, परत संध्याकाळी reiki केली, तोपर्यंत मुलगी आली पेपर देऊन.
हं, हं.
मग हिला झालं की आता हिने काय पेपर लिहिला नसणार ना, सगळं म्हणजे एक्सपेक्टेशन तिचं तेच होतं की मूड गेलेला असणार, पेपर छान नाही.
हां, डोकं हां, बरोबर.
आणि ती इतकी छान मूडमध्ये आली. मग आईने विचार, अगं तुझं डोकं दुखत होतं ना? ती म्हटली नाही, एंट्री मारताना 10 मिनटं दुखलं असेल, त्याच्यानंतर गायब झालं मम्मी, मी मस्त पेपर लिहून आला.
वाह!
सो सी असं किती ठिकाणी त्या आईला पण किती रिलीफ वाटलं असेल की reiki कुठे कुठे आपल्याला मदत करू शकते.
<chuckles> हं, हं,
सो मला ते वाक्य फार आवडतं त्यामुळं, divinely guided and protected. Reiki आपल्या ईच म्हणजे ते म्हणत बसायची पण गरज नाही, आपोआप रेकी काळजी घेते तुमची. की त्या दरम्यान तो माणूस बाहेर पडणं आणि एअरपोर्टला जाणार असणार, किंवा ह्या मुलींनी म्हणजे आईने रेकी देणं आणि तिचा पेपर छान जाणं, किंवा जसं मी म्हटलं की माझी दाढदुखीत गेली त्या दरम्यान, असे माझ्याकडं तरी शंभरांनी टेस्टिमोनियल्स आहेत की जे म्हणजे तुला पण ऐकायला आवडेल तर मी पाठवेन सगळे. <laughs> मस्त मस्त छान वाटतं हो, की खूप लोकांना खूप छान छान अनुभव येतात, त्यामुळे छान वाटतं ते की अरे reiki is there to help you.
चालेल, नक्की पाठवा.
आणि प्रत्येक पावलावर असं वाटतं की अरे मस्त. म्हणजे मध्यंतरी एकीने सांगितलं होतं की जे खूप लोकांना जेवायला बोलवलं होतं तिने आणि त्याच्यापेक्षा जास्ती लोकं आले, मग तिने जेवणाला लगेच रेकी दिली आणि म्हणजे ते लोकं जेवून पण जेवण उरलं. सो ते पण किती छान बघ ना की टेन्शन फ्री मस्त. आणि गणपतीत तिचं होतं की अरे गणपतीत हे असं झालं मॅम, तर कुठे कुठे रेकी मदत करते. म्हटलं एक्झॅक्टली. मी खूप लोकांना म्हणते की खूप ठिकाणी रेकी, पण लोकांचे अनुभव ऐकलं की असं वाटतं की खरंच ग्रेट.
मॅम, आता हे रेकीबद्दल तुम्ही एवढं खूप छान एक्सप्लेन केलं. एक माझ्या मनात असा प्रश्न आला की रेकी जेव्हा आता समजा मला रेकी हवी आहे, मी आहे मुंबईत, हां, म्हणजे मला ट्रीटमेंट घ्यायची आहे आणि तुम्ही असतात पुण्याला, तर समजा मला रेकी घ्यायची आहे माझ्या पर्टिक्युलर कुठल्या प्रॉब्लेमसाठी तुमच्याकडून, तर आपली इन पर्सन कधीतरी भेट होणं एकदा तरी आवश्यक आहे की ते तुम्ही म्हणजे ही व्हर्च्युअली ट्रान्सफर होते की कसं असतं?
ट्रीटमेंट घ्यायची. सपोज तुला इन पर्सन माहिती असेल ती व्यक्ती तर प्रश्नच नाही, पण जर नाही माहिती, कुणीतरी तुला सजेस्ट केले की so and so person reiki देतो आणि तू म्हणजे त्याच्याने बरं होतं तर तू ट्रीटमेंट घे, तर आता तुला पण तो माणूस माहिती नाही किंवा त्या माणसाला तू नाही माहिती.
बरोबर.
पण युजली आम्ही फोटो पाठवायला सांगतो, ज्या व्यक्तीला ट्रीटमेंट द्यायची आहे त्या व्यक्तीचा फोटो पाठवायला सांगतो आणि त्यांना काय काय इश्यूज आहेत ते पण त्यांनाच लिहायला सांगतो. सो SMS तुम्ही करू शकता की काय होतं एक्झॅक्ट, किती वर्षाचे आहात, नाव काय तुमचं आणि तुमचा फोटो, हे सगळे डिटेल्स मिळाले तर आपण जी व्यक्ती देणार आहे ती प्रॉपर रेकी देऊ शकते तुम्हाला. आणि पहिला 2 दिवस लक्षात येत नाही काय रेकी आपण आपल्याला काय फरक झाला, पण तिसऱ्या दिवसापासून तुमचा तुम्हाला पण फरक कळायला लागतो.
ओके.
सो आणि एक आहे की बिंदास डिस्टन्स हिलिंग म्हणतात ह्याला, की दुरून रेकी पाठवणे. तर ह्या डिस्टन्स हिलिंगमध्ये बिंदास रेकी घेऊ शकता तुम्ही, कारण ह्याच्यात निगेटिव्ह करूच शकत नाही ना.
त्यामुळं अरे बापरे, माझं काहीतरी उलटं-सुलटं नाही करणार ना? अजिबात नाही. म्हणजे असं सांगू का, सपोज त्या व्यक्तीला तुझा व्यवस्थित आजार नसेल कळला आणि ते reiki देत असतील तरीसुद्धा तुला फरक मिळतो. कारण जिथं कमतरता आहे, जिथं ती एनर्जी जायला पाहिजे, परफेक्ट जाते.
हं.
म्हणजे तू सपोज आता स्वतः घेताना पण सपोज हार्ट चक्रावर तू reiki घेतेस आणि ॲक्च्युली डोकं दुखतंय तुझं, तर मी हार्ट चक्रावर का घेते असं तुला होईल की चुकलंच की, पण मी इतकीच स्ट्रेस टेन्शनमध्ये चुकून इथं हात ठेवून reiki घेतली.
हं. हं. हं.
पण do not वरी, ती reiki परफेक्ट तिथं पोचलेली असते आणि तुझं डोकं दुखायचं बंद झालेलं असतं.
Okay, good.
So घेऊ शकतो आपण तसं.
ओके. मॅम, रेकीमध्ये फीज घ्यायला पाहिजे की नाही घ्यायला पाहिजे? असे बरेच लोकं असे म्हणतात की रेकीमध्ये फीज नसते, म्हणजे ह्याच्यासाठी काही फीज द्यायची नसते. पण जेव्हा आता आपण जेव्हा कुठलं शिकायला जातो किंवा जे काही कोर्सेस बघतो ते तर फीज घेतात, तर त्यावर तुमचं मत काय आहे?
एक्झॅक्टली. हा सगळ्यात शेवटचा प्रश्न पण छान होता, कारण हो, बरेच लोक म्हणतात की फ्रीमध्ये शिकवायची असते, पण जसं ते पण तूच बोललीस की कोर्स करायचा म्हणजे फीज द्यायचीच.
हं. हं.
पण एक सांगू का तुला, पहिला मी हे खूप केलं आहे की फ्रीमध्ये कुणाला पण बरं केलं, फ्रीमध्ये त्यांना म्हणजे असे कितीतरी मी उदाहरण देऊ शकते की ज्यांना मी फ्री शिकवलं आहे, फ्री reiki दिली आहे.
हं. हं.
पण ना समोरच्याला त्याची किंमतच नसते अगं, की मी आता reiki तर मलाच फोन करून विचारायला लागतं, अगं बरं झालं का, तुझा हात दुखत होता, अय्या तर कधीच बरं झालं, तू अजून reiki देतेस, म्हणजे तूच सांगितलं होतं ना, असं होतं.
हं.
किंवा बऱ्याच लोकांना असं पण होतं की मी शिकवलंय फ्रीमध्ये, मग ते सोडून टाकलं, कारण ते फ्रीमध्ये असतं ना.
हं. त्याची किंमत राहत नाही.
तो exactly.
हं.
So when you pay, मग तुम्ही खूप छान करता. मग तुम्ही 100 वेळा फोन करून विचारतात, दिलीस ना reiki, मला आता थोडं राहिलंय किंवा आता मला बरं वाटत चाललंय, हे सगळं तुम्ही करता.
हं. हं. हं.
अदरवाईज तुम्हाला जराही असं फील येत नाही की आपल्याला फ्रीमध्ये कोणीतरी दिलं आहे, किंवा रेकीमध्ये असं असतं की बाबा अरे thank you तरी पाहिजे काही, पण तुम्ही जर विसरूनच गेलात तर त्याला काही अर्थच नाही.
हं. हं.
त्यामुळे शक्य मी तरी फ्रीमध्ये नाही शिकवत, किंवा जे काही तुम्ही ट्रीटमेंट पण घ्याल त्याला पण लोक चार्ज करायचं कारण हे आहे की तुम्हीच आम्हाला फी घ्यायला भाग पडली आहे, नॉट की आम्हाला इच्छा नव्हतीच, आम्ही म्हणतच होतो.
हं. चार्जेस. हं.
पण हे सगळे असे experience जसजसे येत जातात, किंवा मी कमी फीमध्ये शिकवत होते मध्यंतरी, त्याच्यावर पण लोकांचं म्हणणं असं होतं की एवढ्या कमी किमतीत मग सगळं शिकवता ना, बरोबर शिकवता ना, किंवा नाही नाही मग नाही ते जास्ती घेतात, मग हे असं.
हं. हं. हं.
मग मला लक्षात आलं की मी जर A to Z सगळं शिकवत असेल तर I should charge this.
हं.
आणि जर तू डिवाईड केलीस ना, सपोज आता 10,000 फी असेल, सपोज लेवल 1 आणि 2 टुगेदर 10,000 फी असेल सपोज, तर ती जर तू तुझ्या लाईफ लाँग जितके वेळा वापरतेस ते जर डिवाईड करायचं ठरवलंस तरीसुद्धा किती किती कमी ह्याच्यात तुझं लाईफ छान झालं आहे बघ. आणि जर तेव्हा तुम्ही डॉक्टरकडे जाता तेव्हा पैसे काढून देता, म्हणजे एक थॉट पण देत नाही आपल्याकडे आहे की नाही, इतके लगेच पे करता. तर मग जर मी तुम्हाला डॉक्टरकडे हॉस्पिटलकडे पोचायच्या आधीचं जर तुम्हाला फिट अँड फाईन करते आणि ते पण इतक्या कमी पैशात, then why not? म्हणजे उलटं मी तरी म्हणेन तुमच्या फॅमिलीत सगळ्यांना, ज्या मुली बाहेरगावी मुलं मुली घर सोडून दुसरीकडे शिकायला वगैरे जातात त्यांना तरी नक्की हे शिकवा. कारण बघ ना, तिथं जाऊन आजारी पडायला नको, तिथे जाऊन होमसिक व्हायला नको, तिथे जाऊन इमोशनली, मेंटली, फिजिकली कुठलंही म्हणजे नाही का डिप्रेशनमध्ये गेली मग तिला आता तिथलं काही आवडतच नाही, काही काय आपण टेन्शन आईवडील घेऊन बसतात. पण जर reiki शिकून गेला तर असलं काहीही येणार नाही.
खरंय.
अगदी म्हणजे मी अशी करते की बेट आहे, नाही येणार, इतका छान इफेक्ट येतो त्यांना. त्यामुळं प्रत्येक आईवडिलांनी स्वतः तर शिकावंच, पण मुलांना पण शिकवायला भाग पाडा. कारण हे लाईफमधला एक असा म्हणजे आपल्या आता रोजचं जीवन बघता अशी मोडॅलिटी आहे ही की जी पदोपदी पावलोपावली तुम्हाला मदत करू शकते. अँड येस, म्हणजे अफर्मेशन, पॉझिटिव्ह थिंक हे सगळं आपोआप आपल्यात यायला लागतं जितकं तुम्ही reiki घेता तेवढं. सो नक्की विचार करा रेकीचा, खूप छान प्रकार आहे स्वतःला फिट अँड फाईन करायला आणि स्वतःच्या सगळ्या इच्छा पूर्ण करून घ्यायला reiki खूप छान मदत करते. येस,
नक्कीच मॅम, मलाच आता खूप उत्सुकता लागली आहे की reiki काय आहे आणि कसं शिकावं, किंवा पहिले ते काहीतरी स्वतःवर स्वतःच्या प्रॉब्लेम्सवरती कसं ट्रीट करून घ्यावं.
how nice,
मला नक्कीच प्रेक्षकांनाही हा आपला व्हिडिओ बघितल्यानंतर नक्कीच अशी अजून काही इच्छा येत असं खात्री आहे की रेकीबद्दलचा अवेअरनेस अजून लोकांपर्यंत खूप छान प्रकारे पोहोचेल.
thank you so much.
आणि तुम्ही आज आम्हाला जे काही छान एवढं मार्गदर्शन दिलं रेकीबद्दल, त्याबद्दल आम्ही तुमचे खूप खूप आभारी आहोत. धन्यवाद.
Yes, thank you so much Prajakta.